मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई कुठे काय करते या मालिकेच्या 29 सप्टेंबरच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे अरुंधती मात्र कोर्टाच्या केसची तयारी करत असते. तेवढ्यात तिला घराचा फोटो आणि फॅमिली फोटो सापडतो आणि ती त्याबद्दल इमोशनल होते. इकडे अनिरुद्ध मात्र अरुंधतीकडे येतो आणि तो सांगतो की हे केस वगैरे बंद कर, तुला काय मिळणार आहे यातून, उलट नाही नाही ते प्रश्न विचारून तुझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतील. तर तेव्हा मात्र ती म्हणते तुम्ही त्याची काळजी करू नका, पण केस मात्र मी लढणारच. दुसरीकडे मात्र कोर्टामध्ये केसची तारीख असते तेव्हा दोघांचेही वकील समोरासमोर येतात. तेव्हा ते एकमेकांना विचारतात की तुम्ही केस लढत आहे का यांची. तेव्हा मात्र अनिरुद्धचा वकील म्हणतो ठीक आहे, चला भेटूया कोर्टात, असं म्हणून तो निघून जातो. इकडे मात्र आता अनिरुद्ध आणि संजनाही त्याच्या पाठोपाठ निघून जातात. त्यानंतर अरुंधतीचा वकील त्यांना सांगू लागतो की हा खूपच डेंजर माणूस आहे आणि हा प्रत्येक केस जिंकतोच बरं का. तर त्यावर अप्पाही न डगमगता अरुंधतीच्या हातात हात देतात आणि म्हणतात चल अरुंधती, मी तयार आहे, असं म्हणून ते सगळेजण कोर्टामध्ये जाऊ लागतात. आता कोर्टाची पहिली हिअरिंग होते. त्यानंतर अनिरुद्ध मात्र बाहेर येतो आणि खूप चिडलेला असतो आणि तो अरुंधतीला म्हणतो की जास्त खुश होऊ नको, तू समृद्धीवर स्टे ऑर्डर आणला म्हणजे काय केस जिंकली असं नाही. तर तेव्हा ती म्हटली एक जिंकली म्हणजे पुढचीही जिंकेल असा विश्वास आहे आणि सत्याची बाजू नेहमीच जिंकत असते. त्यावर अनिरुद्ध अजून चिडतो. तो म्हणतो तू आप्पांविरुद्ध माझे कान भरत आहे आणि असं करू नको, नाहीतर तू एकटी पडशील. त्यावर ती म्हणते एकटेपणाची मला भीती नाही, कारण माणूस जन्मालाही एकटा येतो आणि मरतोही एकटाच, त्यामुळे ती भीती तुम्ही बाळगा. आता अनिरुद्ध पुढे मात्र काहीही बोलायला शब्द नसतात आणि तो शांत बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.